तर विद्यार्थ्यांना स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज आपण अतिशय महत्त्वाचे असलेले रोजच्या सारखेच अतिशय स्पेशल GK question जे की विद्यार्थ्यांनो समाज कल्याण भरती तसेच महिला गृहपाल भरती या दोन्ही भरतीसाठी उपयुक्त असणारे कव्हर करणार आहोत. आणि त्या कारणास्तव सर्वांनीच्या सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. तसेच विद्यार्थ्यांनो आपल्या सर्वांसाठी काय आहे अतिशय महत्त्वाची एक सूचना म्हणजेच 470 पेजेसचे PDF जे की समाज कल्याण भरती महिला गृहपाल भरती 149 मध्ये या दोन्ही भरतीसाठी मिळत आहे. इच्छुक विद्यार्थी जोही आहे घेण्यासाठी 8208685624 या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे जोही इच्छुक विद्यार्थी आहे. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केले लगेच लगेच करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करण्यासाठी कोणताही शुल्क लागत नसतो, एकदम फ्रीमध्ये असते. सबस्क्राईब केल्याने काय होईल की आपल्या चॅनलवर अशाच प्रकारचे अतिशय स्पेशल सुपर क्लास पुन्हा कधी अपलोड होईल ना त्याची जी नोटिफिकेशन आहे अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर मोबाईलवर मिळून जाईल. कारणास्तव या सबस्क्राईब करणं गरजेचे असते. आणि सुपर क्लासला सुरू करण्यापूर्वी किंवा सोडण्यापूर्वी तर एक लाईक करून तुमच्यातर्फे मोटिवेशन नक्कीच द्यायचं आहे. सर्वात पहिला प्रश्न पाहूया जो की आहे भारतीय राष्ट्रचिन्हाखाली खालीलपैकी कोणते वाक्य मुद्रित केलेले असते ते पहिल्या प्रश्नात विचारलेले आहे. भारतीय राष्ट्रचिन्हाखाली विचारलेले आहे वंदे मातरम, जनगण मन, सत्यमेव जयते. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 सत्यमेव जयते हे जे वाक्य आहे भारतीय राष्ट्रचिन्हाखाली मुद्रित केलेले असते. कव्हर करूया पुढचा प्रश्न जो की आहे दुसरा, प्रथिने ही खालीलपैकी कोणत्या आम्लापासून बनतात ते आपल्याला सांगायचं आहे, विचारलेलं आहे. प्रथिने कोणत्या आम्लापासून तयार होतात ते विचारलेलं आहे. ऑप्शनमध्ये दिलेले आहे सल्फ्युरिक, लॅक्टिक, ॲमिनो किंवा वरील नाही. तर ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच या ठिकाणी विद्यार्थ्यांनो काय तर ॲमिनो आम्लापासून प्रथिने ही तयार झालेली असतात किंवा बनलेली असतात. प्रश्न तिसरा, मुदखेड डोंगर महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? मुदखेड डोंगर आपल्याला विचारलेला, तर ऑप्शनमध्ये आहे नांदेड, जालना, भंडारा किंवा परभणी. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच नांदेड जिल्ह्यामध्ये मुदखेड डोंगर हा स्थित असलेला आपल्या सर्वांना लक्षात येतो. कव्हर करूया प्रश्न चौथा, महाराष्ट्रातील कोणता विभाग कापूस उत्पादनामध्ये अग्रेसर आहे विचारलेलं आहे. कापूस उत्पादनामध्ये अग्रेसर मराठवाडा, विदर्भ दोन्ही किंवा अमरावती. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 म्हणजेच विदर्भ, मराठवाडा हे दोन्ही विभाग कापूस उत्पादनामध्ये अग्रेसर असलेले आपल्याला लक्षात येतात. प्रश्न पाचवा कव्हर करूया, पेडॉलॉजी या शास्त्रामध्ये खालीलपैकी कशाचा अभ्यास केला जात असतो? सायकोलॉजी अशा प्रकारचे जे शास्त्र आहेत या ठिकाणी विचारलेलं आहे पेडॉलॉजी. तर हवा, पाणी, माती किंवा नदी. तर ऑप्शन क्रमांक 3 मातीचा अभ्यास जो आहे पेडॉलॉजी शास्त्रामध्ये केला जात असतो. कव्हर करूया प्रश्न सहावा, मनसर टेकड्या महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत ते आपल्याला सांगायचं आहे. टेकड्या आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. विचारलेलं आहे विद्यार्थ्यांनो की मनसर टेकड्या कोणत्या येतात, तर ऑप्शनमध्ये आहे नाशिक, नांदेड, नागपूर किंवा जालना. ऑप्शन क्रमांक 3 नागपूरमध्ये कोणत्या, तर मनसर टेकड्या ह्या स्थित असलेल्या आपल्या सर्वांना माहीत असाव्या. प्रश्न आहे सातवा, या ठिकाणी उत्तराखंड राज्यामध्ये खालीलपैकी कोणते थंड हवेचे ठिकाण आहे? राज्य विचारलेलं आहे उत्तराखंड, तर ऑप्शनमध्ये दिलेले आहे तोरणमाळा, सातमाळा, अल्मोडा किंवा वरील नाही. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी विद्यार्थ्यांना योग्य आहे 3, म्हणजेच अल्मोडा हे उत्तराखंड राज्यातील एक थंड हवेचे ठिकाण असलेले लक्षात येते. प्रश्न या ठिकाणी आठवा की भाववाचक नामांना खालीलपैकी कोणत्या नावाने सुद्धा ओळखले जात असते? कोणत्या भाववाचक नामांना विचारलेलं आहे. ऑप्शनमध्ये सामान्य नाम, क्रियाविशेषण, धर्मवाचक किंवा जातीवाचक. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी विद्यार्थ्यांना योग्य आहे 3, म्हणजेच भाववाचक नामांना जे आहे कोणत्या नावाने, धर्मवाचक या देखील नावाने ओळखले जात असते हे लक्षात येते. तर कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी नववा, थायमिन या जीवनसत्वा अभावी खालीलपैकी कोणता रोग होत असतो? थायमिन या जीवनसत्वाच्या अभावी, थायमिन हे कोणत्या जीवनसत्वाचे रासायनिक नाव आहे? तर या ठिकाणी B1 या जीवनसत्वाचे रासायनिक नाव थायमिन आहे. तर बेरी बेरी, हिवताप, पंडुरोग किंवा कर्करोग. तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. बेरी बेरी हा जो रोग आहे थायमिन म्हणजेच B1 जीवनसत्वाच्या अभावी उद्भवत असतो. तर प्रश्न 10वा कव्हर करूया. मानवी हृदयातील ठोक्यांचा जो आवाज आहे किती डेसिबलचा असतो? हृदयातील ठोक्याचा आवाज किती डेसिबल असतो? 20 डेसिबल, 15 डेसिबल, 25 डेसिबल किंवा या ठिकाणी 30. तर ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच 15 डेसिबल एवढा जो आहे हृदयाच्या ठोक्याचा आवाज हा असलेला दिसून येतो. तर प्रश्न आहे 11वा, शनी शिंगणापूर हे प्रसिद्ध मंदिर खालीलपैकी कोणत्या तालुक्यामध्ये येते ते विचारलेलं आहे. शनी शिंगणापूर हे तर नेवासे, सोनाई, पूर्णा, सिल्लोड. ऑप्शन क्रमांक 1 नेवासे तालुक्यामध्ये जे आहे शनी शिंगणापूर येते आणि हे जे आहे या ठिकाणी अहमदनगर या जिल्ह्यामध्ये असलेले आपल्या सर्वांना लक्षात येते. घेऊया पुढचा प्रश्न. तर प्रश्न 12वा की कोणत्या राज्याने तृतीय पंथासाठी 1% आरक्षण ठेवलेले आहे? 1% आरक्षण सरकारी नोकरीमध्ये कोणत्या राज्याने तृतीय पंथासाठी ठेवलेले आहे? तेलंगणा, आसाम किंवा या ठिकाणी उडीसा किंवा कर्नाटक. ऑप्शन क्रमांक 4 कर्नाटक राज्याने तृतीय पंथासाठी 1% जे आरक्षण आहे ते ठेवलेले आपल्या सर्वांना दिसते. तर कव्हर करूया प्रश्न 13वा, 2000 रुपयाच्या नोटेवर किती भाषा मुद्रित असतात ते विचारलेलं आहे. नोट लक्षात घ्या, 2000ची विचारलेली आहे. 22 भाषा, 20 भाषा, 18 किंवा 17. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 एकूण 17 भाषा 2000 रुपयाच्या नोटेवर मुद्रित केलेल्या असतात. तर घेऊया 14वा प्रश्न, फोर्ट विल्यम कॉलेजची स्थापना कोणत्या व्यक्तीने केलेली आहे? कॉलेजचं नाव लक्षात घ्या, फोर्ट विल्यम हे कॉलेज आहे, कॉलेजची स्थापना विचारलेली आहे. Lord Ripon, Lord Curzon, Lord Wellesley किंवा लॉर्ड लिटन. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी विद्यार्थ्यांनो योग्य आहे 3, लॉर्ड वेलस्ली यांनी फोर्ट विल्यम कॉलेजची स्थापना हे केलेली आहे हे लक्षात येते. तर कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी 15वा, एक झाड दोन पक्षी या कादंबरीचे लेखक कोण आहेत? कादंबरी एक झाड दोन पक्षी आहे, तर ऑप्शनमध्ये दिलेले आहे विश्वास खेडे, विश्वास बेडेकर, विश्वास चौधरी किंवा विश्वास कांबळे. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 योग्य आहे. विश्वास बेडेकर यांनी जे आहे एक झाड दोन पक्षी कादंबरीचे लेखक असलेले आपल्या सर्वांना हे माहीत असावे की आहेत. तर प्रश्न 16वा, स्कॉटिश मिशन हायस्कूलमध्ये कोणाचे शिक्षण झालेले आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. स्कॉटिश मिशन हायस्कूलमध्ये तर महात्मा फुले, शाहू महाराज, पंडित नेहरू किंवा या ठिकाणी विनोबा भावे. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 योग्य आहे. महात्मा फुले यांनी जे आहे स्कॉटिश मिशन हायस्कूलमध्ये शिक्षण केलेले आहे. आता यांचा जो जन्म आहे सर्वांनाच माहीत आहे विद्यार्थ्यांनो की जन्म आहे 11 एप्रिल 1827, 1827ला जन्म झालेला आहे आणि जो मृत्यू आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी झालेला आहे तो म्हणजे वर्ष आहे 1890 या वर्षी झालेला आहे. म्हणजेच वयाच्या कितव्या वर्षी? 63व्या वर्षी झालेला आहे. कोणत्या ठिकाणी झालेला आहे तर विद्यार्थ्यांनो पुणे येथे झालेला आहे हे आपल्याला लक्षात येते. तर घेऊया पुढचा प्रश्न जो की आहे या ठिकाणी 17वा. तर राज्यघटनेतील कलम 17 कशाशी संबंधित आहे विचारलेलं आहे. कलम 17 विचारलेले आहे. मूलभूत कर्तव्य, शिक्षण अधिकार किंवा अस्पृश्यता किंवा धर्म स्वातंत्र्य. तर कलम 17 या ठिकाणी काय आहे? अस्पृश्यता न पाळण्यासंबंधी कलम असलेले आपल्या सर्वांना दिसून येते. अस्पृश्यता पाळण्यास मनाई आहे कलम 17 नुसार आणि जोही व्यक्ती अस्पृश्यता पाळतो तो सिद्ध झाल्यास त्याचे जे मतदान यादीतील नाव आहे किंवा मतदान करता येत नाही लोकसभा तसेच राज्यसभेच्या निवडणुकीमध्ये. तर हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. तर प्रश्न या ठिकाणी 18वा आहे की गोदावरी नदीची उपनदी खालीलपैकी कोणती आहे? नदी विचारलेली आहे गोदावरी, तर ऑप्शनमध्ये दिलेली आहे गंगा, कावेरी, दारणा किंवा नाही. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच दारणा ही गोदावरी नदीची उपनदी आहे हे दिलेल्या पर्यायापैकी आपल्याला सर्वांना लक्षात येते. प्रश्न 19वा की शेतीचे सर्व अवजारांसाठी प्रसिद्ध असलेले ठिकाण खालीलपैकी कोणते आहे? शेतींच्या सर्व अवजारांसाठी तर किर्लोस्करवाडी, राजेवाडी, प्रवरावाडी किंवा वरील सर्व. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच किर्लोस्करवाडी जी आहे शेतीच्या सर्व अवजारासाठी प्रसिद्ध आहे. ही जी आहे कोणत्या जिल्ह्यात येते? सांगली जिल्ह्यामध्ये किर्लोस्करवाडी स्थित असलेली आपल्या सर्वांना हे लक्षात येते.
तर कव्हर करूया या ठिकाणी प्रश्न 20वा. पानसेत या धरणाच्या जलाशयाला खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखले जाते किंवा कोणते नाव दिलेले आहे पानसेत धरणाच्या जलाशयाला? येसाजी कंक, तानाजी सागर, पालसकर किंवा वरील नाही. तर ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच तानाजी सागर पानशेत धरणाच्या जलाशयाला नाव देण्यात आलेले आहे, हे आपल्या सर्वांना लक्षात येते. तर कव्हर करूया या ठिकाणी प्रश्न 21वा, जो की आहे हिडनबर्ग रेषा पुढीलपैकी कोणत्या देशाशी संबंधित आहे? कोणते दोन देश आहेत ज्यामधील रेषेला हिडनबर्ग रेषा म्हणतात? जर्मनी पोलंड, जर्मनी फ्रान्स किंवा या ठिकाणी जर्मनी भारत. ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे, जर्मनी पोलंड या देशातील रेषांना जे आहे हिडनबर्ग या नावाने ओळखले जात असते. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न आहे 22वा. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टमंडळामध्ये सेनापती कोण होते ते विचारलेलं आहे. अष्टमंडळामधील सेनापती कोणाच्या? छत्रपती शिवाजी महाराज यांच्या. तर हंबीरराव मोहिते, त्र्यंबक पिंगळे, रामचंद्र मुजुमदार किंवा रामचंद्र डबीर. तर ऑप्शन क्रमांक 1 हंबीरराव मोहिते अष्टमंडळामध्ये सेनापती होते कोणाच्या? छत्रपती शिवाजी महाराज यांच्या. तर घेऊया प्रश्न 23वा. चिंचोली थंड हवेचे ठिकाण महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये येते ते विचारलेलं आहे. कोणते? चिंचोली थंड हवेचे ठिकाण. तर पुणे, बीड, ठाणे किंवा वर्धा. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 योग्य आहे, बीड जिल्ह्यामध्ये चिंचोली हे थंड हवेचे ठिकाण असलेले आपल्या सर्वांना लक्षात येते. घेऊया प्रश्न 24वा. या ठिकाणी विचारलेलं आहे की राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचा ग्रंथ खालीलपैकी कोणता आहे आपल्याला सांगायचं आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचा ऑप्शनमध्ये दिलेले आहे दासबोध आहे का, गीता रहस्य आहे का, ग्रामगीता आहे का, वरीलपैकी नाही. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे. ग्रामगीता हा जो ग्रंथ आहे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचा आहे. दासबोध कुणाचा आहे विद्यार्थ्यांनो? तर या ठिकाणी आहे समर्थ रामदास महाराजांचा आहे. आणि या ठिकाणी विद्यार्थ्यांनो पाहून घेऊया की गीता रहस्य कोणाचा आहे. तर या ठिकाणी कोणाचा आहे तो सर्वांनाच माहीत आहे, लोकमान्य टिळक यांचा असलेला आपल्या सर्वांना दिसून येतो. तर हा डेटा लक्षात घ्यायचा आहे. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी 25वा, जो की आहे सप्तशृंगी शिखर महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे ते विचारलेलं आहे. शिखराचं नाव घ्या लक्षात, <coughs> सॉरी, सप्तशृंगी शिखर हे विचारलेलं आहे. तर या ठिकाणी ऑप्शनमध्ये आहे नागपूर, नाशिक, जालना किंवा पनवेल. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच नाशिक जिल्ह्यामध्ये कोणते, तर सप्तशृंगी शिखर हे स्थित असलेले आपल्या सर्वांना लक्षात येते. प्रश्न कव्हर करूया या ठिकाणी विद्यार्थ्यांनो, जो की आहे 26वा. रयत शिक्षण संस्थेची स्थापना खालीलपैकी कोणत्या व्यक्तींनी केलेली आहे? रयत शिक्षण संस्थेची स्थापना करणारे शाहू महाराज, नारायण लोखंडे, भाऊराव पाटील किंवा महात्मा गांधी. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 योग्य आहे. रयत शिक्षण संस्थेची स्थापना कोणी केलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 भाऊराव पाटील यांनी केलेली आहे. भाऊराव पाटील यांना कोणत्या नावाने ओळखले जाते? तर कर्मवीर या नावाने ओळखले जाते हे आपल्याला लक्षात येते. तर कव्हर करूया या ठिकाणी प्रश्न पुढचा जो की आहे 27वा. शिक्षण दिन म्हणून खालीलपैकी कोणाचा जन्मदिवस साजरा केला जात असतो हे विचारलेलं आहे. कोणता दिवस? शिक्षक दिन म्हणून. महात्मा गांधी, पंडित नेहरू, सर्वपल्ली राधाकृष्ण किंवा या ठिकाणी वरील नाही. ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे. सर्वपल्ली राधाकृष्ण यांचा जन्मदिवस जो आहे या ठिकाणी शिक्षक दिन म्हणून साजरा केला जात असतो. स्वतंत्र भारतातील पहिले हे काय होते तर या ठिकाणी उपराष्ट्रपती हे असलेले लक्षात येतात. आणि स्वतंत्र भारतातील दुसरे काय होते? दुसरे होते राष्ट्रपती हे आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचं आहे. तर घेऊया परत प्रश्न या ठिकाणी पुढचा प्रश्न या ठिकाणी आहे विद्यार्थ्यांनो, राम गणेश गडकरी यांचे टोपण नाव खालीलपैकी कोणते आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. राम गणेश गडकरी यांचे, तर या ठिकाणी कुसुमाग्रज, या ठिकाणी केशवसूत, गोविंदाग्रज किंवा वरील नाही. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच गोविंदाग्रज असे राम गणेश गडकरी यांचे टोपण नाव होते. यांचा जो जन्म आहे तो किती या ठिकाणी विद्यार्थ्यांनो, तो जन्म झालेला आहे 26 मे 1885ला झालेला आहे. आणि यांचे जे लेख आहेत विद्यार्थ्यांनो काय आहे, सॉरी, एक प्याला प्रसिद्ध लेख आहे आणि वेड्यांचा बाजार हे त्यांचे जे आहे प्रसिद्ध लेख असलेले आपल्या सर्वांना लक्षात येतात. तर या ठिकाणी 29वा प्रश्न असा आहे की खालीलपैकी कोणता एक पदार्थ धातू सदृश्य आहे? धातू सदृश्य म्हणजे काय असते आपण कव्हर करूया, पूर्वी त्याचा उत्तर पाहूया. नायट्रोजन, जस्त, बोरॉन किंवा वरील सर्व. तर या ठिकाणी धातू सदृश्य विचारलेला आहे. ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे. बोरॉन हा धातू सदृश्य जो आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी पदार्थ असलेला लक्षात येतो. आता धातू सदृश्य म्हणजे काय की धातू आणि अधातू यातील सीमेवर, म्हणजेच धातू आणि अधातूचे हे दोन्हीचेही गुणधर्म असलेल्या मूलद्रव्यांना काय म्हणतात तर धातू सदृश्य असे म्हटले जात असते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी 30वा. तर आहे कार्ल मार्क्स यांनी खालीलपैकी कोणता ग्रंथ लिहिलेला आहे? व्यक्ती लक्षात घ्या, कार्ल मार्क्स यांचा विचारलेला आहे. दास कॅपिटल, गीता रहस्य, आमच्या आठवणी किंवा वरील नाही. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 दास कॅपिटल हा ग्रंथ कार्ल मार्क्स यांनी लिहिलेला आहे. आता विद्यार्थ्यांना सुपर क्लास सोडण्यापूर्वी पुन्हा एकदा रिमाइंडर सर्वांना की 470 पेजेसचे PDF जे की 149 मध्ये दिले जात आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे 8208685624 या क्रमांकावर कॉल नाही, सर्वांनी व्हॉट्सअप करायचा आहे. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर हे अतिशय महत्त्वाचे आहे की पुढची सुपर क्लास तुमच्याकडून मिस होऊ नये यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सबस्क्राईब करण्यासाठी कोणताही शुल्क लागत नसतो, एक बटनवर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि नोटिफिकेशनला ऑलमध्ये सिलेक्ट करून घ्यायचं आहे, जेणेकरून पुढची सुपर क्लास आपल्या चॅनलवर जेव्हा कधी अपलोड होईल ना त्याची नोटिफिकेशन अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल.
आणि सुपर क्लास सोडण्यापूर्वी एक लाईक करून तुमच्यातर्फे थोडासा मोटिवेशन जो आहे आपल्या या चॅनलला, या चॅनलच्या या सुपर क्लासला किंवा मलाही म्हटले तरी चालेल, नक्कीच देऊन जायचं आहे. चला मग भेटूया पुढच्या एका स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.